आता आपण सोलापुरी शेंगदाणे चटणी करू. सोलापूरची शेंगदाणा चटणी. आता शेंगदाणा चटणी सगळीकडेच आवडीने खाल्ली जाते. आता साहित्य, ही लालच्या लाल तिखट ब्याडगी आणि आपली तेजा मिरचीची गुंटूर मिरचीची मिक्स करून केलेली आहे. ही शेंगदाणे ही बारीक म म्हणजे मध्यम गॅसवर उशीर भाजून हे टरफल काढून घेतले थंड झाल्यावर. त्याला जाडा शेंगदाणा म्हणजे जाडा शेंगदाण्याशिवाय चांगली चटणी होत नाही ह्याची शेंगदाण्याची, म्हणजे कुरकुरीत. आणि ही मीठ, ही खलबत्ता. आता हे ऑनलाईन मागवलेलं आहे खलबत्ता हा. तर ह्याचा खल जे म्हणजे वरचं जे आहे खल आणि बत्ता, हे बत्ता ह्याला म्हणते ते वरच्या ह्याला ठोंब्याला. तर ही कसं आहे, ह्याला वजन नाही, ह्याला हाय स्टीलचं प्युअर वजन नाही. तर ही त्याच्यासाठी काय केलं, ही पार असते ना आपली पार, उकरायची पार शेतात पेतात वापरतो आपण, तर त्याला कट करून एका बाजू एक बाजू चपटी करून घेतली आणि एक बाजू अशी निमुळती करून घेतली. चपटी म्हणजे सुरुवातीला आपण तुम्ही शेंगदाणा घातला की बारीक करायचा आणि शेवटी शेवटी ज्यावेळेस तुम्हाला एकदम बा बारीक करायचं आहे त्यावेळेस ह्याला ही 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 बाजू वापरायची. तर सोलापूर शेंगदाणा चटणी का म्हणते, शेंगदाणा चटणी तर सगळीच ब सगळीकडेच बनवली जाते, पण जास्त ह्या सोलापूर भागात ही चटणी प्रसिद्ध आहे आणि आवडीनं खाल्ली जाते. म्हणजे हुरडा वगैरे ज्यावेळेस आपण हुरड्याची पार्टी पिर्टी होती किंवा रानात, त्यावेळेस ही शेंगदाणे चटणी, खोबऱ्याची चटणी हुरड्याबरोबर छान लागते. तर आता हे ही जवळजवळ अर्धा किलोच्या आसपास शेंगदाणा आहे. म्हणजे आता ही कसं आहे, जसं लागेल तसं मीठ आणि अंदाजानं आपलं तिखट टाकायचं. आणि हे ह्याला जे लाल कलर जे येतो त्याचं ते बॅडगेचं प्रमाण जास्त असतं आहे त्या मिरचीत, कलरसाठी ते, आणि तिखटाची मिरची थोडी वापरली जाते. तर आता ही कसं आहे, डंकावर आणलेली कुठून आहे आता हे पुण्याच्या मुलीनं मागवली, म्हणजे मागितली, तुम्ही ब हातानं बनवलेली आणा म्हणून शेंगदाणा चटणी, तर ती ही करायला लागली. आता ही थोडी बनवलेली आहे. आता हे जर लोकांना काय वाटतं की ह्या शेंगदाणा चटणीत वरनं तेल टा टाकलेलं असतं त्यामुळे त्याला तेल सुटतं आहे ते, तसं काय नाही. ही ठोंबा जे आहे पारापासून बनवलं, तुम्ही जेवढं त्याला बारीक करचाल तेवढं ते शेंगदाण्यातनं आणि शे ब तेल बाहेर निघायला सुरुवात होते, तेल सोडतं आहे शेंगदाणा. पण त्यासाठी शेंगदाणा मात्र एकदम कडक भाजावा लागतो आहे, असं कुरकुरीत. तर आता हे एक मिनटं लसूण राहिला. हे साहित्य परत सांगतो. चांगले म्हणजे बा भाजलेला जाडा शेंगदाणा ट थंड झाल्यावर टरकाल काढून घेतलेली. हे लाल तिखट बॅडगी आणि त्या गुंटूर मिरचीचं मिक्स केलेलं, ही मीठ चवीसाठी. जर तुम्हाला जिरं आवडत असलं तर जिरं टाका. आणि हा लसूण आहे, म्हणजे थोडा काय पाकळ्या काढलेल्या आहेत त्या, काय तसं ठेवलेलं आहे ते. तर आता हे आपण शेंगदाणा चटणी करायला सुरुवात करू. आता थोडं ह्याचं टरकल काढतो ह्याचं लसणाचं. आता ह्याला ते ट्रायपॉड नसल्यामुळं पहिल्यांदाच हे करतोय त्याला. लसूण देशी असलं म्हणजे हातानं चोळलं की टरकल निघते, हे तसं नाही लसूण. आता देशी लसूण जे आहे ती मे मेमध्ये मिळायला सुरुवात, एप्रिल मेमध्ये. तोपर्यंत आपलं हे आता ह्या लसणाच्या चार पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या, त्यात थोडं पहिल्यांदा लसूण बारीक व्हावं म्हणून हे थोडं शेंगदाणा टाकतो ह्याच्यात. हे थोडं जिरे, हे जिरे आहेत, जिरे.
लाल तिखट. आता हे लाल तिखट जास्त तिखट नाही म्हणून हे जास्त म्हणजे थोडं प्रमाण जास्त घेतो आहे. आता तुम्हाला कसं तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकताय. आणि हे मीठ, ह्याच्यात चटणीत मीठ असल्यामुळे थोडंच मीठ टाकलं आहे. आता ही पहिली तयार केलेली चटणी आहे ही. आता ह्या बघा, ही जी चपटी बाजू आहे का नाही, हे अगोदर सुरुवात करायची कुटायला. हे जसं जसं शेंगदाणा बाराक बारीक होईल तसं तसं त्याचा त्या खलबत्त्याचा आवाज बदलायला सुरुवात होते. हे थोडं शेंगदाणा तिखट टाकून पहिल्यांदा घेतलं आहे का तर लसूण बारीक होत नाही म्हणून, आणि पाकळी तशीच राहते त्याच्यात ते. आता हे थोडं थोडं शेंगदाणे वाढवत जायचं, काही खलबत आहे लहान. मिक्सरमध्ये काय होतं आहे, एकदम रवाळ रवाळ होतं आणि एवढी चव लागत नाही. शेंगदाणा कसं आहे, खात चटणी खाताना दाताखाली यायला पाहिजे. हे बघा, आता जेवढं तुम्ही कुटल तेवढं ह्याचं ते लागदा घट्ट व्हायला सुरुवात होती शेंगदाण्याचा. हे लागलं कडने असं वरती पेंड कशी असते जनावराची, तसं एका बाजूला ते चपटं होत चा येतं ते. मग आता ही जी बाजू आहे का ना, आता काय काय शेंगदाणा राहते उलटं, ही गोल बाजू असं हे करायचं. मग ही ठोंबा जर तुम्ही घेतला बनवून तर तुम्हाला चटणी विकत आणायची सुद्धा गरज नाही. ते लागलं तेल निघालं ह्याच्यातनं.
हे बघा, हे कसं झालं हे. असा हे बाहेर जर काढला, असं दाबलं तर ते गोळा होतो चटणीचा. तर ह्याच्यात आता उकळ जर असलं तर आता उकळ काय म्हणजे कोण वापरत नाही जास्त. पहिलं ग खेड्यात असायचं उकळ आणि ठोंबा, त्या ह्याचा बैलगाडीचा कणा असायचा, त्याचा ते ठोंबा बनवायची ती. आणि आता हे सगळं खलबत निघाले तर ही अशी एवढी साईज असते. त्या बेडाचा जर खलबत असला ह्याच्यापेक्षा असा उंच आणि असा ठोंबा असला, एकदम जबरदस्त चटणी ही करता येते तुम्हाला, बनवता येते. झालं, काय जास्त उशीर लागत नाही, काय नाही. हे बघा, ही कशी झाली घट्ट आहे का, मस्तपैकी गोळा तयार झाला आहे का. आता हे खालीच काढून दाखवत म्हणजे दिसेल. ही तेल जाडा शेंगदाणा चांगला कडक भाजल्यामुळं, आणि काय करायचं, शेंगदाणा भाजायचा आणि त्या कढईतच थंड होऊ द्यायचा, त्यामुळे एकदम खुसखुशी कुरकुरी शेंगदाणा म्हणजे कडक होतं तयार. आणि मग टारकाला काढायचे आणि मग ही अशी शेंगदाण्याची चटणी होती तयार. पहिलं कसं आहे हे, हे तेल सगळं सुटलं आहे बघा ह्याला. चालते, ओके. बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.